Vadgaon शेरीमध्ये तुतारी घेऊन कोण, पठारे की टिंगरे? wadgaon sheri vidhansabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले माजी आमदार बापू पठारे यांनी भाजपला रामराम ठोकण्याचे जाहीर संकेत दिले आहेत. याचवेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी याच मतदारसंघातून तुतारी वाजवण्यास इच्छुक असलेले भाजपचे माजी नगरसेवक अनिल टिंगरे यांच्या निवासस्थानी दिलेली भेट आता चर्चेचा विषय ठरली आहे. त्यामुळे या मतदारसंघातून पठारे की टिंगरे आता कोण तुतारी वाजवणार यावर अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. याचवेळी ShivSena ठाकरे गटाकडून wadgaon sheri vidhansabha मतदारसंघ मिळावा यासाठी आग्रह धरला आहे. जागा वाटपात वडगाव शेरीच्या जागेवर निर्णय झाल्यानंतरच उमेदवाराचा निर्णय होईल असे पवार यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे पुढील 15 दिवस तरी वडगाव शेरीमधून तुतारी कोण वाजवणार यावर चर्चा झडतील असे चित्र सध्या दिसत आहे. दरम्यान पठारे, टिंगरे यांच्याशिवाय सुनील खांदवे, रमेश आढाव आणि भीमराव गलांडे आदी सदस्य देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.